टिफीन मध्ये बॉम्ब. श्री स्वामी समर्थ. तर इथे मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी दोन प्रकारच्या रेसिपी आपण करणार आहोत. तर एका ताईची मला कमेंट आली होती की ताई टिफिनसाठी काहीतरी दाखवा. तर इथे टिफिनसाठी मुलांना आवडतील असे चीजचे बॉम्ब आणि बनवणार आहोत ब्रेडचे कटलेट किंवा तुम्ही त्याला ब्रेडचे बॉल देखील म्हणू शकता. आता माझ्याकडे या भाज्या होत्या, त्यांना कापून घेतलेला आहे. कांदा, एक शिमला मिरची, एक गाजर आणि मका. मका थोडासा जास्तच घालायचा, त्याची चव चांगली लागते. एक कांदा टाकलेला आहे, थोडासा कोबी आहे आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ आणि लगेच पटपट याच्यामध्ये बाकीच्या वस्तू घालायच्या, नाही तर मिठामुळे पाणी सुटेल. एक चमचा शेजवान चटणी घातलेली आहे. लहान मुलं असतील तर शेजवान चटणी घालू नका, कारण मुलं तिखट खात नाहीत. थोडंसं मेयोनीज घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे आणि एक चमचा टोमॅटो केचप, थोडीशी काळी मिरी, चिली फ्लेक्स आणि हे थोडेसे ऑरेगॅनो टाकलेले आहेत. आता इथे याच्यामध्ये मोझरेला चीजच घालायचं आणि अवेलेबल नसेल तर चीजच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये पनीर घालू शकता. आता माझ्याजवळ पनीर नव्हतं, प्रोसेस चीज असेल ते टाकलं तरी चालेल. आता पटपट सगळं मिक्स करायचं. आता आपण टिफिनसाठी करत आहोत, त्याच्यामुळे थोडंसं पटपटच करायचं आहे. फक्त इथे भाज्या कापण्यासाठी वेळ लागतो, बाकीचा काही वेळ लागत नाही. आता एका वाटीमध्ये 2 चमचे मैदा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घातलं आणि आपलं नॉर्मल पाणी जे घरामध्ये हंड्यामध्ये असतं ते टाकून याप्रमाणे पातळ पेस्ट बनवून घेतली. आता गहूचं पीठ मी सुरुवातीलाच मळून ठेवलेलं होतं. मी थोडंसं जास्तच पीठ मळलं, कारण नंतर चपात्यांना देखील पीठ लागेल. आता गहूचं पीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने मळा. तुम्हाला जर गहूचं पीठ नसेल आवडत तर मैदा मळला तरी चालेल. फक्त मैद्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आणि मैदा मळून ठेवायचा आणि 10 मिनिटांनंतर तो गोळा वापरायचा. गहूचं पीठ वापरणार असाल तर गहूच्या पिठामध्ये मीठ व्यवस्थित घालायचं, म्हणजे जे आपण चीज बॉम्ब बनवणार आहोत ते आळणे लागणार नाही. आता इथे एक गोळा मी पातळ लाटून घेतला. खूप जाड ठेवायचा नाही, नाहीतर तोंडामध्ये गहूचं पीठ लागण्याची शक्यता असते. 2 चमचे आपण जे भाज्यांचं मिक्सचर बनवलेलं आहे ते टाकायचं आणि ते मोदकाप्रमाणे करायचं किंवा तुम्हाला जसं जमत असेल त्याप्रमाणे करायचं आणि ते बॉल बनवून घ्यायचा. तर बघा, तुम्ही वेगळ्या पद्धतीने केलं तरी चालेल, चौकोनी केलं तरी चालेल. आता इथे सकाळच्या वेळेस खूप घाई असते, खूप काही इथे वेगवेगळे प्रकार करण्यासाठी टाईम नसतो, त्याच्यामुळे मी पटपट आपले मोदकसाठी हात भरभर वळतात म्हणून मोदकप्रमाणे करून घेतलं आणि याप्रमाणे दाबून घेतलं आणि चीज बॉल इथे तयार झालेले आहेत किंवा याला तुम्ही चीज बॉम्ब म्हणू शकता. एकदम गोल शेप द्यायचा असेल तर गोल देखील देऊ शकता. आता पटपट बाकीचे करून घेऊयात. इथे बघा, दुसरा इथे बनवून दाखवत आहे. खूप अशी जाड चपाती लाटायची नाही आणि जसं तुम्हाला जमत आहे तसं करून घ्यायचं. असं जमत नसेल तर 2 पोळ्या लाटून पारी बनवून घेतली किंवा पुरणपोळीसारखं मोदकसारखं केलं तरी चालेल. आता एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते काढून टाकलं आणि दुसरा इथे चीज बॉम्ब तयार झालेला आहे. सगळे तयार झाले. आता गॅस पेटवूयात आणि गॅसवरती इथे लोखंडी तवा ठेवा किंवा जो पॅन जुना असेल तुम्ही वापरत नसाल तो ठेवला तरी चालेल. आता यांना एका साईडने, ज्या साईडने आपण वरतून पीठ दाबलेलं आहे त्या साईडने पाणी लावायचं, तूप लावायचं नाही, पाणीच लावायचं. पाणीने मग काय होईल, हे जे आपण गोल बनवलेले आहेत ते इथे या तव्याला किंवा पॅनला चिपकतील. तर या तव्यावरती ठेवायचे आणि थोडेसे दाबायचे. आता गॅसची फ्लेम फुल होती, मी स्लो करून घेतली. सगळे ठेवून घेणार आहे एकाच वेळेस. हे दिसायला ॲट्रॅक्टिव्ह असतात आणि हेल्दी देखील आहेत आणि लागतात देखील छान. त्याच्यामुळे मुलं अशा गोष्टी आवडीने खातात आणि मुलांमध्ये टिफिनमध्ये काय आणलं याची भरपूर चर्चा चालू असते. त्याच्यामुळे असं वेगवेगळं कधीतरी मुलांना दिलं की मुलं देखील खुश. आता हे पॅनला चिपकले की आपण जशी रोटी शेकतो तसं इथे हे बॉल किंवा चीज बॉम्ब शेकून घ्यायचे आहेत. बॉलसारखे दिसत आहेत म्हणून बॉलच माझ्या तोंडामध्ये येत आहे. सगळीकडे पॅन फिरवायचा, थोडंसं वाकून बघायचं आणि जेवढं शक्य आहे तेवढं इथे भाजून घ्यायचं. बघा आता मी गॅसची फ्लेम स्लो करून जेवढं शक्य आहे तेवढं भाजून घेतलेलं आहे. जिथे जिथे कच्चं दिसतं ते भाजून घेतलं आणि आता यांना पलटी मारून घेते. बघा खालून एकदम बट्टीप्रमाणे किंवा एखाद्या बिस्किटाप्रमाणे हे बॉम्ब तयार झालेले आहेत आणि चपाती आहे त्याच्यामुळे ते थोडेसे फुगलेले आहेत. आता जिथे जिथे मला कच्चं वाटत होतं तिथे तिथे मी भाजून घेतलं आणि आता गॅसची फ्लेम बंद केली. आता सगळ्यांना काढून घेऊयात. जर वाटलं तर तुम्ही वरतून बटर लावू शकता, परंतु मी तर सांगेल की याला वरतून गावठी तूप लावा, कारण गावठी तुपाने ते जास्त छान लागतात. चपातीपेक्षा मैद्याचे चीज बॉम्ब खूप छान लागतात, परंतु सकाळी मी मैदा अवॉइड करते आणि त्यांना टिफिन खाणं कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे चपातीबरोबर त्यांच्या पोटामध्ये जाते. आता वरतून गावठी तूप लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला आता हे तोडून दाखवते. जर तुम्हाला आवडत असेल तर जास्त मोझरेला चीज घालायचं, नाहीतर ज्यावेळेस आपण याच्यामध्ये बॅटर भरलं त्याच्यावरती देखील मोझरेला चीज घातलं तरी चालेल, पण सकाळच्या वेळेस एवढा वेळ नसतो म्हणून मी सगळं मिक्स केलं आणि एकदमच भरून घेतलं. बघा मक्यामुळे आणि शिमला मिरची गाजरमुळे याला खूप छान टेस्ट लागते. आता आपण नेक्स्ट दुसरी रेसिपी बघूयात, ते म्हणजे ब्रेडचे बॉल किंवा याला ब्रेडचे कटलेट म्हटलं तरी चालेल. आता पटपट ब्रेड घेतले, ब्रेडला थोडंसं पाणी लावलं तरी चालेल, पण घाई असते सकाळी म्हणून मी पटकन ब्रेड एका डिशमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये बुडवून घेतला आणि याच्यामध्ये बॅटर टाकलं आणि आता पटकन इथे आपण बॉल बनवून घेणार आहोत.
बघा असं मी दाबून घेतलं. असं केलं की एका मिनटामध्ये 2-3 बॉल तयार होतात आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं. दाबून दाबून बघा आता पाणी निघत होतं. या डिशमध्ये मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे पटपट हे बॉल होतात आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे ऑइली होतील, असं अजिबात नाही, हे अजिबात ऑइली होत नाही. तुम्ही हा ब्रेड पूर्ण ओला केला तरी देखील हे ब्रेडचे कटलेट किंवा ब्रेडचे बॉल अजिबात ऑइली होत नाही आणि यांची टेस्ट खरंच खूप जबरदस्त लागते. जे आपण सुरुवातीला चपातीचे बॉम्ब बनवले त्याच्यापेक्षा देखील हे खूप छान लागतात, कारण की याच्यामध्ये ब्रेड आहे म्हणून नक्की ट्राय करून बघा. एक्स्ट्राचं पाणी मी गाळून घेतलं आणि जसे आपण लाडू बांधतो त्याप्रमाणे करून घेतलं. शेप आपल्या मनावर आहे, जसा आवडतो तसा शेप दिला तरी चालेल. बघा आता मी साईडला ब्रेड देखील कट केले नव्हते तरी किती सुंदर इथे ब्रेडचे बॉल तयार झालेले आहेत. बघा आता तुम्ही याचं टेक्स्चर बघा किती छान दिसत आहे, कलर बघा. आता इथे आपण जे बॅटर बनवलेलं होतं मैद्याचं त्याच्यामध्ये यांना आपण पटपट बुडवणार आहोत आणि वरतून यांना कडक होण्यासाठी, एकदम क्रंची होण्यासाठी मी इथे घेतलेला आहे बारीक रवा. रव्यामध्ये यांना बुडवून घ्यायचं. रव्यामुळे खूप असे क्रंची आणि कडक आपले हे ब्रेडचे बॉल तयार होतील. फक्त इथे तेल व्यवस्थित कडक करायचं. तेल जर कमी गरम असलं तर कटलेट नक्कीच तेलकट होणार आहेत, म्हणून एकदम कडकडीत तेलामध्ये घालायचं. खूप देखील तेलाचा धूर निघाला आणि नंतर टाकायचं असं करायचं नाही, फक्त कडक तेल हवं. आणि 2 ते 3 कटलेट टाकले की नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची, एकदम स्लो देखील नाही, कारण आतमध्ये भाज्या आहेत त्या देखील शिजायला हव्यात. आपण कुठलीच भाजी शिजवून घेतली नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये मका 2 ते 3 मिनटं बॉईल करून वापरू शकता. आता साईडने फक्त तेल टाकायचं. बघा लगेच कटलेट घालून निघालेले आहेत आणि यांना दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचं. इथे 4 ते 5 मिनटं यांना तळण्यासाठी लागतात, कारण की आपल्या भाज्या आतमध्ये कच्च्या आहेत आणि बॉल थोडेसे मी मोठे बनवलेले आहेत, त्याच्यामुळे वेळ लागणार आहे. दोन्ही साईडला एकदम मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित तळून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रंची होतील आतपर्यंत, भाज्या सगळ्या शिजतील आणि चव तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मग तुम्हाला समजेल याची चव खरंच खूप जबरदस्त लागते. आता जे लाल झालेले आहेत त्यांना काढून घेऊयात आणि बाकीचे राहिलेले देखील तळून घेऊयात.
तर सगळे आपले ब्रेडचे बॉल तळून झालेले आहेत. बघा कसे दिसत आहेत, एकदम जबरदस्त ही रेसिपी बनते, नक्की ट्राय करून बघा. फक्त सकाळी घाई असते म्हणून भाज्या रात्री कापून ठेवल्या तरी चालतील. आणि याच्यामध्ये जर असेल तर पनीर नक्की घाला, पनीरमुळे याची चव नक्कीच डबल होते. जसे आपण मार्केटमधून ब्रेडचे कटलेट किंवा ब्रेडचे बॉल विकत घेतो त्याचप्रमाणे इवन त्याच्यापेक्षा देखील भारी ही रेसिपी घरी बनते आणि एकदम हायजीन आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. मुलांसाठी अशा डिशेस खरंच उपयोगी असतात. आणि ज्यावेळेस आपल्याला घरी देखील एखादं फंक्शन असेल किंवा एखादा मूड असेल तर तेव्हा ट्राय केल्या तरी चालतील. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक द्यायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.